यानंतर आपण थेट जाऊयात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर सध्या metro ची पाहणी करतात.
चालू आहे आणि ते आता मला वाटतं संपुष्टात येणार आहे, परंतु त्याचा त्रास नागरिकांना अधिक होऊ नये अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणूनच आम्ही येणाऱ्या काळात या सगळ्या अडीअडचणी दूर करून आमच्या इकडच्या स्थानिक रहिवाशांना आणि नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देऊ.
रस्ता मोठा करण्यासाठी काय करतायत प्रामुख्याने ही समस्या?
रस्ता मोठ्या करण्यासाठी आपण बघत आहात, आता सेटबॅक लाईनवरती ज्या जेवढ्या रिडेव्हलपमेंट होत आहेत त्यांच्या सेटबॅक लाईनच्या पाठी रिडेव्हलपमेंट होत आहेत आणि मला वाटतं काही वर्षात हा jagannath shankarseth road जो आहे त्याचं वाईडनिंगचं पण काम होईल आणि निश्चितपणे इकडच्या रहिवाशांना आणि दक्षिण मुंबईतील रहिवाशांना मोकळा श्वास घ्यायची संधी मिळेल.
आज सकाळी दैनिक सामनात एक बातमी सर छापून आली आहे, विधानसभा अध्यक्षांसंदर्भातली बातमी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बदल होऊ शकतो, मुनगंटीवारांना अध्यक्षपद मिळू शकतं, राहुल नार्वेकर मंत्री होऊ शकतात.
नाही, मी मीडियाच्या रिपोर्ट्सवरती विश्वास ठेवत नाही, माझ्या नेतृत्वावरती विश्वास ठेवतो.
नेतृत्व दिल्लीत आहे 2 दिवस.
उत्तम जागी आहे.
वाटतंय तुम्हाला आवडेल मंत्रीपद असं?
नाही, मला जी जबाबदारी माझा पक्ष देईल ती जबाबदारी मी स्वीकारेन.
असं आमच्या ऐकण्यात होतं काही महिन्यांपूर्वी ज्यावेळेस काही सगळ्या घडामोडी चालू होत्या, राहुल नार्वेकर मंत्रीपदी हवे अशा नागरिकांची इच्छा होती आणि स्वतः त्यांची देखील इच्छा होती असं देखील आमच्या कानावर आलं होतं.
माझ्या पक्षाची जी इच्छा आहे ती माझी इच्छा.
8 मंत्र्यांना डच्चू मिळेल असं देखील म्हणतायत.
नाही, मला नाही, असं काय नाहीये, सगळे चांगलं काम करतायत, परंतु अनेक लोक आहेत ज्यांना कदाचित पक्षाला संधी द्यायची असेल, त्यामुळे पक्ष जो निर्णय देईल तो सगळ्यांना स्वीकार असेल.
वारंवार संजय राऊतांकडून हा आरोप केला जातो. जो बदल बोलला जातोय तो बदल होईल का?
मंत्रीपदाचा उल्लेख झाला की चेहऱ्यावर आनंद दिसतो.
नाही नाही, असं काय नाही. अध्यक्ष तर मंत्र्यांपेक्षा वरचं पद आहे, आनंद कसा होईल?
पण जो बदल बोलला जातो तो बदल होईल का?
आवडेल का? पण आवडेल तुम्हाला?
नाही, मला जी जबाबदारी देतील ती जबाबदारी मी पार पाडायला तयार आहे. आणि शेवटी एक लक्षात घ्यायची गरज आहे, विधानसभा अध्यक्ष असेल किंवा मंत्री असेल किंवा आमदार असेल, शेवटी काम मला लोकांसाठी करायचं आहे, जनतेसाठी करायचं आहे. ज्या भूमिकेत मला काम करता येईल त्या भूमिकेतनं मी काम करेन. अध्यक्ष म्हणून आपण अनेक रेव्होल्युशनरी निर्णय घेतले आहेत. कुठच्या अधिवेशनात 152 लक्षवेधी चर्चेला घेतल्या गेल्या आहेत. ज्या प्रकारे आज विधान भवनाचा असो किंवा नागपूर विधान भवनाचा चेहरा मोहरा बदलतोय, आमदारांना ज्या प्रकारे अधिक ट्रेनिंग दिलं जात आहे, एफिशियन्सी आणि प्रोडक्टिव्हिटी जी विधान भवनात आपल्याला आज विधानसभेत दिसते ती सगळं करण्यात शेवटी हित कोणाचं आहे? राज्याचं हित आहे, राज्याच्या जनतेचं हित आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष म्हणून निश्चितपणे मी प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला आहे. तुमच्या आशीर्वादाने इतर कुठची जबाबदारी मिळणार असेल तर ती पण पार पाडेल.
अध्यक्षपदावर जोर दिसतोय तुमचा, अध्यक्षपदावर जोर दिसतोय.
विधानसभा अध्यक्ष म्हणून चांगलं काम,
नाही, मला वाटतं अध्यक्ष म्हणून इफेक्टिव्हली काम करायची संधी आहे आणि त्यामुळे त्यात मी अत्यंत संतुष्ट आहे.
विधानसभा अध्यक्ष म्हणून चांगलं काम करायला मिळालं, तुम्ही करता आहात, मात्र मंत्रिपदाची माळ एखादी गळ्यात पडली तर?
जेव्हा पडेल तेव्हा बघू, आता काय बोलायचं.
पण हे manikrao kokate प्रकरण किंवा हे सातत्यानं सरकार अडचणीत येणं, nitesh rane सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य, त्यामुळे ते डच्चू मिळण्यासंदर्भात काय वाटतं?
नाही, असं डच्चू वगैरे कोणाला दिला जात नाही. शेवटी पक्ष, कुठचाही पक्ष किंवा सरकारमध्ये काम करत असणारे जेवढे घटक पक्ष आहेत ते सगळे जनतेचं हित कशात आहे हे बघूनच निर्णय घेतात.
सरांना इथं प्रतिक्रिया दिलेली आहे. जी जबाबदारी आपल्याला मिळेल ती जबाबदारी स्वीकारायला मी तयार आहे, अशा पद्धतीची त्यांची भूमिका या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. विधानसभा अध्यक्ष तर मंत्र्यांच्या वरती असतं, त्यामुळं ती जबाबदारी आहे आपल्याकडं, चांगलं काम करू असं देखील त्यांचं म्हणणं आहे. हा पाहणी दौरा या ठिकाणी सुरू होता. पाहणी दौऱ्याच्या निमित्तानं रस्ता रुंदीकरणाचा विषय असेल, रस्त्यावरचे खड्डे असतील, अशा अनेक महत्त्वाच्या विषयांसंदर्भामध्ये अधिकाऱ्यांना rahul narvekar यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि डच्चू वगैरे असं काही नाही, अधिकाऱ्यांना कुठेतरी जे मंत्री आहेत त्यांना काम करायची पुन्हा संधी मिळेल असा एक विश्वास त्यांना व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन अरविंद वारगे, निलेश बुधावले, ABP Majha, Mumbai.